एशिया मास्टर ॲथलेटिक्स स्पर्धेत लाड यांचे यश, जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते सत्कार संपन्न. सांगलीच्या विटा पोलीस ठाण्यामध्ये वाहतूक शाखेकडे सांगली पोलीस दलातील कार्यरत असणारे हवालदार अविनाश तानाजी लाड यांची भारतीय संघात निवड होऊन चेन्नई, तामिळनाडू येथे दिनांक पाच ते नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अखेर पार पडलेल्या तेविसाव्या एशिया मास्टर ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये चार बाय शंभर रिले प्रकारामध्ये लाड यांनी प्रथम क्रमांक पटकावला आहे. या यशाबद्दल लाड यांचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत असून त्यांच्या या यशाने सांगलीबरोबरच महाराष्ट्र पोलीस दलाची मान उंचावली आहे. लाड यांची दोन हजार सव्वीसमध्ये दक्षिण कोरिया येथील डेगू स्टेडियम येथे होणाऱ्या वर्ल्ड मास्टर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपसाठी निवड झाली आहे. या स्पर्धेसाठी लाड यांना जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर तसेच विटा वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन माळी यांचे मोलाचे सहकार्य व मार्गदर्शन लाभले आहे. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.